नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी लिपिक पदाची जी टायपिंग टेस्ट आपली होणार आहे मित्रांनो, त्यासाठी कुठल्या प्रकारचे फॉन्ट वापरले जाणार आहे व त्याची प्रॅक्टिस ही तुम्हाला कोणत्या सॉफ्टवेअरमध्ये करायची किंवा कोणत्या वेबसाईटद्वारे तुम्हाला करता येणार आहे, त्याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका. पूर्ण डिटेल अपडेट टायपिंग टेस्ट संदर्भातली व फॉन्ट संदर्भातली माहिती मी तुम्हाला देणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव भूषण, आपली नोकरी.com या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि मित्रांनो, मी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे, ते सुद्धा तुम्ही चॅनल जॉईन करून घ्या, कारण की या टेलिग्राम चॅनलवर आपण जशा काही नवनवीन अपडेट्स आले ती सर्व माहिती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर शेअर करत असतो. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जिल्हा न्यायालयाची भरती प्रक्रिया ही सुरू आहे. लिपिक, स्टेनोग्राफर आणि शिपाई आणि हमाल पदाची ही भरती प्रक्रिया होत आहे. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यात याच्या परीक्षासुद्धा होऊन गेल्या आहे. त्यानंतर मार्चमध्ये तुमची फर्स्ट आन्सर की ही लागलेली आहे. पण मित्रांनो, अजून अद्याप पाहतो सेकंड आन्सर की लागलेली नाही आणि रिझल्टसुद्धा काही अजून लागलेला नाही, कारण त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये ही केस चालू आहे, त्यामुळे निकालास उशीर होत आहे. पण मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती की लिपिक पदाची जी टायपिंग टेस्ट होणार आहे त्याबाबतची तुम्हाला संपूर्ण माहिती मी तुम्हाला देत आहे. तर बघा मित्रांनो, बरेच विद्यार्थी मित्र मला हे विचारत होते, टायपिंग टेस्टसाठी कुठला सॉफ्टवेअर वापरू किंवा कोणत्या वेबसाईटद्वारे मी टायपिंग टेस्टची प्रॅक्टिस करू, टायपिंग कोणत्या फॉन्टमध्ये होणार आहे, तर त्याबाबतचीच ही अपडेट माहिती मित्रांनो. तर बघा, तुमची जी टायपिंग टेस्ट आहे मित्रांनो, इंग्लिशची टायपिंग टेस्ट ही एरियल फॉन्ट किंवा the time new Roman किंवा बीट स्ट्रीम चार्टर या तीन फॉन्टपैकी कोणत्याही एक फॉन्टमध्ये तुमची ही टायपिंग टेस्ट होणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, माझ्या माहितीनुसार मोस्टली तुमची एरियल किंवा the time new Roman या दोन फॉन्टमध्येच तुमची टायपिंग टेस्ट होईल. तिघी फॉन्ट हे कॉमन आहे मित्रांनो, यामध्ये जनरली कुठल्याच प्रकारचं चेंज नाही आहे. पूर्ण जवळजवळ तुमचं 99% तिघी फॉन्ट हे कॉमन आहे. यामध्ये फक्त एखाद दुसऱ्या वर्डचा फरक राहू शकतो, बाकी कोणत्याही प्रकारचा फरक नाही. त्यानंतर बघा, तुमची जी मराठी टायपिंग टेस्ट होणार आहे ही महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण की ही कृतिदेव 55 या फॉन्टमध्ये टायपिंग टेस्ट ही घेतली जाणार आहे.
यामध्ये कृतिदेव फॉन्टमध्ये टायपिंगचे जे स्पेशल कीवर्ड्स आहे मित्रांनो, त्यामध्ये खूप मोठे बदल आहे. म्हणजे वरचे जे स्पेशल कॅरेक्टर दिले तुम्हाला, त्यामध्ये आपण जी नॉर्मल टायपिंग केलेली असते त्यामध्ये ते वर्ड्स काही दुसऱ्या ठिकाणी आहेत व कृतिदेव 55मध्ये ते काही वर्ड्स दुसऱ्या कीवर्ड्सवर आहे. त्यामुळे मित्रांनो, कृतिदेव 55 या फॉन्टमध्ये प्रॅक्टिस करताना जरा काळजीपूर्वक करा आणि त्याचे जे स्पेशल कीवर्ड्स आहे मित्रांनो, त्याच्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. ते स्पेशल कीवर्ड हे तुमचे कोणत्या कीवर्डवर आहेत यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण त्या माहितीचा मिळून जाईल. मित्रांनो बघा, एरियल फॉन्ट किंवा टाइम रोमन फॉन्ट किंवा बिट स्ट्रीम चार्टर या तीन फॉन्टपैकी एक फॉन्टमध्ये तुमची इंग्लिश टायपिंग टेस्ट होणार आहे आणि कृतिदेव 55 या फॉन्टमध्ये तुमची मराठी टायपिंग टेस्ट ही होणार आहे. तर आता बघा, तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे तुम्हाला सॉफ्टवेअर्स हे वापरायचे आहे. मित्रांनो, इंग्लिश टायपिंगसाठी तुम्ही टायपिंग मास्टर हे सॉफ्टवेअर वापरू शकतात. खूप चांगलं आहे मित्रांनो. या सॉफ्टवेअरमध्ये विविध प्रकारचे पॅसेज आहे, डिफिकल्टी लेवलसुद्धा आहे, त्यामुळे तुमची प्रॅक्टिस ही खूप छान पद्धतीने या सॉफ्टवेअरमध्ये होते. या सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला तुमची स्पीड किती आली, तुम्ही किती टायमात किती ॲक्युरेसीने तुमचा पॅसेज हा टाईप केला आहे, तुमचे वर्ड्स कुठं चुकले किंवा कोणते चुकले, ते सर्व माहिती तुम्हाला पॅसेज पूर्ण झाल्यानंतर किंवा टायपिंग टेस्ट एंड केल्यानंतर तुम्हाला तिची माहितीही दिसून जाते. आणि मित्रांनो, तुम्हाला मराठी टायपिंग टेस्टसाठी ऑनलाईन जर तुमच्याकडे कम्प्युटर असेल तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला marathi.indiatyping.com या वेबसाईटवर तुम्हाला कृतिदेव 55 या फॉन्टची टायपिंग टेस्ट करायला मिळून जाते. प्रॅक्टिस ही त्या वेबसाईटद्वारे तुम्ही करू शकतात. आणि जर तुम्हाला कृतिदेव 55 हा फॉन्ट फिजिकल स्वरूपात तुम्हाला पाहिजेल असेल तर मित्रांनो मला खाली कमेंट करा आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्यामध्ये मी तुम्हाला कृतिदेव 55चा जो फॉन्ट आहे तो हा तुमचा टाकून देईल. त्यामध्ये तुम्ही तुमच्या घरच्या कम्प्युटरमध्ये टाकून तुम्ही MS वर्डमध्ये सुद्धा मराठी टायपिंगची प्रॅक्टिसही करू शकतात. आणि टायपिंग संदर्भात किंवा कोणत्याही इतर जाहिराती संदर्भात तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर मित्रांनो खाली कमेंट करा, मी तुम्हाला लवकरात लवकर रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि आपण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.